नमस्कार, मी सुजित गायकवाड, SG NEWS Maharashtraमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. अ, मी आलेलो आहे आज अ, हंगेवाडी बोरी परिसरामध्ये, कारण अ, साकळाई जलसिंचन उपसा योजना जी आहे ती अ, घोड धरणावरून प्रस्तावित करण्यात आलेली आहे. घोड धरणातील दोन टी एम सी पाणी हे या योजनेला अ, देण्यात येणार आहे. तर या ज्या अ, घोड धरण परिसरातील जे शेतकरी आहेत तर त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की ही योजना अ, व्हायला हवी की नको आहे, कारण का या योजनेला सध्या विरोध हा अ, होऊ लागलेला आहे श्रीगोंदा तालुक्यातून. याचाच आढावा घेण्यासाठी आपण आज अ, हंगेवाडीमध्ये आलेलो आहोत. तर जाणून घेऊयात, इथं शेतकरी आहेत, स्थानिक आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊयात की अ, सदरची योजना ही झाली पाहिजे अथवा नाही.
नाही नाही, योजना योजना नाही झाली पाहिजे.
का विरोध का आहे नक्की?
पुढं भविष्यात अडचणी येईन आपल्याला. आताच पाण्याची अडचणी.
बरं. एकदम क्लोज. काय म्हणताय?
ही आता घोडमधून साकळाईची योजना ही एक नवीन पिल्लू काढलंय. हे पिल्लू पहिलं कुडालं होतं ते तिकडे नेऊन सोडा, कारण घोडमध्ये काय होतं, म- उन्हाळ्यामध्ये आवर्तन कमी भेटतंय, पाणी कमी भेटतंय, त्यांनी पिकं जळतात. पिकं जळाल्यामुळं शेतकऱ्यांचं नुकसान होणारच या ठिकाणी. त्यामुळं हे म, ही योजना गोडमधून न होता दुसरी कोणकडून तरी त्याला पर्याय शोधला पाहिजे त्यांनी, असं मला वाटतं.
काय सांगताल?
आता जे घोड कॅनलवर अ, साकळाई योजना होणार आहे, सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की अ, घोड कॅनल अ, तीन तालुक्यांवर तीन तालुक्यांना पाणी अ, जातं. यामधून शिरूर झालं, अ, श्रीगोंदा झालं, कर्जत झालं. अ, ही योजना जर झाली तर हे तिन्ही तालुक्यांचं वाटोळ होणार आहे. अ, ही योजना अ, सर्वप्रथम जिथून त्यांनी प्रस्तावित केली होती अ, तिकडून जर केली तर सर्व शेतकऱ्यांचं अ, म्हणजे फायद्याची राहील. अ, इकडून घोडपट्ट्यातील सर्व ता- तिन्ही तालुक्यांचा या योजनेसाठी विरोध आहे. अजून जे
बाबा काय सांगताल, योजना ह- व्हायला हवी की नको?
योजना होईन, पण आधी इसापूर मधून न्या. इसा कुकडी जी आहे ना ती इसापूरच्या वे- ह्याच्यात आहे, तिथून न्या आधी, मग इथून न्या, आहे का नाही?
नाही, मग डबल डबल कसं काय नेतंय?
डबल डबल मग आधी कुकडीच्या ह्याच्यावर न्या ना तुम्ही, तिथून तुम्हाला जवळ पडन उलट, पण गोड मधून लांब पडन.
प्रस्तावित करून.
इसापूर मधून आधी न्या, मग इथून न्या.
काय सांगशील?
नाही, पाईपलाईन काय होऊ देणार नाही. आम्ही आंदोलन करू. तीन तालुक्याचे लोक मिळून याला विरोध करतील. बोला बोला.
बोला बोला बोला, काय झालं?
बाबा, शेतकरी आहेत.
बोला बोला की.
ते आता मला सांगता येत.
पण योजना हो- व्हायला पाहिजे, त्या लोकांना पाणी अ, द्यायचं की नाही द्यायचं?
नाही नाही, योजना नाही झाली पाहिजे. आम्हाला ते परवडत नाही, त्याच्यामुळं दुसरं पाणी आलं तरी आम्हाला जास्त त- इकडं तकलीफ होईल.
आमचं नको,
आमचं नको पाणी,
आमचं हक्काचं पाणी आम्हाला तुम्हाला नाही द्यायचं आम्हाला.
आमच्या हक्काचं पाणी आम्हाला पाहिजे.
नको, काय करायचे?
ठेकायला द्या उचलून. बोला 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 म्हणले आहे का? बोला की राव, ते
सोनू शेठ बोला.
आता काय बोलू?
काय म्हणतात काय? बोला बोला, काय तुम्हाला
नकोय आपलं हक्काचं पाणी त्यांना द्यायला, आपलं आपल्यालाच पाहिजे. असं आहे.
नाही, पण ते बत्तीस गावाचे जे शेतकरी आहेत ते पण आपल्यासारखेच आहेत, त्यांना
आहे तर पण त्यांची त्यांनी सुविधा करावा ना काहीतरी, पर्याय आहे ना त्यांना पण.
त्यांना पर्यायी पाणी.
पांढरा इकडे या.
आमची अवस्था का त्यांच्यासारखी करता?
हा, आमची अवस्था त्यांच्यासारखी होईल.
इकडे पांढरा इकडे देत का नाही
एकतर त्यांचे पूर्तता होणार नाही.
काय म्हणे,
आता असं सांगितलं जातंय की ओव्हरफ्लोचं पाणी तिकडं साकळाई योजनेसाठी नेणार आहे, परंतु पावसाळ्यात जर ओव्हरफ्लोचं पाणी जर तिकडे खाली जात असेल तर कोणते शेतकरी पावसाळ्यात पाणी घेणार आहेत? मग ह्या अशी दिशाभूल करून जर चुकीचं काम होत असेल तर यात नक्कीच विरोध राहील. पूर्ण पूर्ण तालुक्यांचा तीन तालुके येतात त्याच्यावर तरी पण तिकडले पण शेतकरी त्यांना पण पाणी भेटलं पाहिजे. त्यांच्यासाठी तुम्ही पर्यायी मार्ग आधी जिथून प्रस्तावित होते तर तिकडून त्यांनी प्रस्तावित जिकडून होते तिकडून करावी अशी मागणी आहे सर्वांची.
काय आंदोलनाचा इशारा काय
हो, नक्कीच सर्व तिन्ही तालुक्यातील जनता आंदोलनच करेल.
बोलताय? या या या.
येणार राव.
हा, विचारू ना.
हा प्रश्न सांगा ना.
प्रश्न साकळाई जलसिंचन उपसा,
होऊन द्यायची का नाही होऊन द्यायची त्याची होईल.
हा, तर ती योजना झाली पाहिजे अथवा नाही झाली, नक्की काय?
झाली पाहिजे का नाही झाली?
नाही नाही योजना जरूर राहू दे, पण दुसरीकडून पाणी येणार आहे. चिसणीचं काय आहे, एक तर सात टीएमसी स्थळ आहे, त्यात निम्मा गाळच आहे, त्यात पाणी वसतं तीन टीएमसी. आणि त्याच्यातलं जर साखळी योजना केली तर आमचा हा जे कॅनल आहे का तो याला जो आठ माई कॅनल होता, पण तो आता सहा माई न होता, तो आता जवळजवळ चार माई झालाय, आहे का नाही? मग आता साखळी केली तर आम्हाला बारा महिने एकच पाणी सुटन, त्यामुळं ह्या कॅनलच्या खालची शेतकरी का त्यांचं पूर्ण अवघड होऊन जाईल. त्यापेक्षा हा हा मग ती गोड टीएमसीचं पाणी उचलण्यात काय उपयोग नाही.
दोन टीएमसी पाणी उचललं जाणार आहे.
ते एक त्याला दुसरा पर्याय असं केलं तर आहे बुवा, गोडच हाईट वाढवणे तळ्याची, त्याला हा त्याची जर हाईट वाढवली, त्याला जर टीएमसी क्षमता जर वाढवली तर मग काय अडचण येणार नाही. पण आता सध्या जर केली तर खालच्या शेतकऱ्यांची फार बेकारी होऊन जाईल. योजना नाही झाली पाहिजे आमच्या हिशोबाने.
तर साकळाईचा आढावा घेत असताना आणखी काही शेतकरी इथं आलेले आहेत, शेतकऱ्यांकडून जाणून घेऊयात की काय आपलं मागणी आहे की साकळाई व्हायला हवी अथवा नाही.
नाही नाही, आमचा प्रश्न असा आहे की आम्हाला पाणी साकळायला द्यायचंच नाही. आमचा हा प्रश्न शेतकऱ्यांचा आहे. प्रश्न हा म- शासनाने मांडायचा. शासन काय मालक झालं काय? इथं शेतकरी मालक आहेत. शेतकरी सांगेन तीच पूर्व दिशा आहे. शेतकऱ्याच्या पुढे कुणीच बोलू शकत नाही आणि जेव्हा आडावीन ना त्याला शेतकरी बरोबर त्याला उत्तर देईन, एवढंच आमचं म्हणणे.
काय म्हणता?
साकळायचा मेन जो मुद्दा आहे ना, ते कुकडीचं पाणी विसापूरमध्ये टाकायचे, विसापूरचं पाणी साकळा योजना तिकडे, इकडे घोड धरणावर साकळा योजनेचा काही मुद्दाच नाही अजिबात.
यांचं घ्या मग सांगा तुम्हाला काय हवं.
फक्त कुकडीचं पाणी विसापूरला टाकायचं आणि विसापूरवरून साकळा योजना तिकडे जाऊ द्या, इकडे काय आणू नका. शेतकऱ्याचं नुकसान होतं या पाण्यामुळे. त्याच्यामुळं काय नाही, शेतकऱ्याची अख्ख्या म्हणजे सगळ्यांची इच्छा आहे की साकळा योजना झालीच नाही पाहिजे शंभर टक्के.
नाही, मग साकळाई योजना झाली नाही पाहिजे. मग त्या शेतकऱ्यांनी, बत्तीस गावाचे शेतकरी आहेत, तुमच्या आमच्यासारखे शेतकरी आहेत, मग त्यांना पाणी नको आहे का?
त्यांना पाणी आहे ना शिल्लक इकडे डिंबे धरणाचं आहे, कुकडीचं पाणी विसापूरला टाका, विसापूरवरून ती योजना जाऊ द्या ना तिकडे पाणी तिथं, ती सिद्ध सध्या पाण्या स्टॉक शिल्लक आहे तिकडे.
मग साकळाई योजना घोड धरणावरून नको आहे.
नाही नाही, घोड धरणावरून साकळा योजना, कारण घोड धरणाच्या खाली साखरपट्ट्यात इकडे शेतकरी मोठा शेतकरी आहे, इकडे ऊसाचे कारखानदारी आहे सगळे, म्हणजे इकडं पाणी जर एकदा विसापूर घोड धरणातून उचललं साकळा योजनेत तर इकडला शेतकरी अक्षरशः नापीक होईल.
गोड धरण लहान आहे असं.
बागायत पट्टा, जिरायत पट्टा होईल,
हा, तिकडं मेन मुद्दा तो जो पट्टा आहे जिरायतच पट्टा आहे, पण तिकडं बी पाणी देणं गरजेचं आहे. पण तिकडलं कुकडीचं पाणी विसापूरला टाका, विसापूर मधून साकळा योजना तिकडे जाऊ दे.
खर्च कमी.
तिकडून साकळा योजनेला खर्च कमी आहे, इकडं त्याच्या डबल नाही तिप्पट खर्च आहे. त्यामुळे शासनाने याच्यावर योग्य ती कारवाई करावी अशी आमची इच्छा आहे.
काय बोलताय का? हो, बोलो बोलो.
ठीक आहे, जेव्हा बोललेत आमचे आता. आणि साकळा योजना करून ही एक तर चिंचणी धरण लहान आहे आणि त्याच्यातून हेच हिथंच पाणी पुरा नाही, तिकडे नेऊन हिथं काय करायचं मग इथलच्या लोकांना, असं होतंय ना. त्याच्यामुळं ही योजना जर कुकडीकर गेली तर चांगलं होईल बुवा, अशी अपेक्षा आहे आमची इथल्या शेतकऱ्यांची.
अ, श्रीगोंदा तालुक्यातील जे बोरी गाव आहे, जे अगदी अ, घोड धरणाच्या पायथ्याशी आहे, अ, घोड धरणालगत आहे, तेथील शेतकरी आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की नक्की ही योजना व्हायला हवी की नको आहे. कारण का प्रस्तावित अ, आधी अ, याचं जे पाणी होतं ते विसापूर धरणावरून किंवा अ, घोड अ, कुकडीच्या प्रकल्पावरून उचल पाणी घ्यायचं ठरलं होतं. आज रोजी जर प्रस्तावित केलेलं दोन टी एम सी पाणी जे आहे ते घोड धरणावरून या योजनेसाठी वापरण्यात येणार आहे. तर येथील शेतकऱ्यांकडून आपण जाणून घेऊयात की नक्की ही साकळाई सिंचन योजना घोड धरणावरून करायला हवी की नको, काय आपली प्रतिक्रिया आहे?
नाही, मुळात हे घोड धरणाचं जे पाण्याचं बॅकवॉटर आहे ते अतिशय कमी आहे. त्याच्यामुळं आज जी अगोदर जी नियोजित होती विसापूर धरणावरून तिकडून ही योजना झाली पाहिजे. कारण त्या विसापूरमध्ये आपल्याला वरून डिंब्याचं माणिकडो इकडून पाणी सोडण्याचा सो सोय आहे, त्याच्यामुळे तिकडून ही योजना झाली पाहिजे प्रथमतः. कारण आपल्या घोडमध्ये मुळात त्यांना दोन टी एम सी जायचं, मग खाली पाचच टी एम सी पाणी राहिलं. पाच टी एम सीमध्ये दोन्ही डावा आणि उजवा कॅनल चा चालू शकत नाही आणि जे मृत साठा आहे तो बी जास्त प्रमाणात त्या ठिकाणी राहतो. त्याच्यामुळे ही योजना विसापूर तलावातूनच झाली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
काय सांगताल आपण?
मुळात तर अं, ही साकळाई जी योजना आहे ना, ही योजना ही विसापूरमधूनच झाली पाहिजे. आणि इकडं ही जर योजनाचा घाट जर घोड आपला घोड याच्यावरती जर केला तर याच्यामुळे दोन तालुक्याचं वाटोळं होणार आहे. शिरूर तालुका आणि श्रीगोंदा हे दोन्ही तालुका याच्यामुळे उद्ध्वस्त होणार आहे. त्याच्यामुळे ही जी अं, प्रस्तावित जी अं, साकळाई योजना आहे, ही योजना ही विसापूर तलावा धरणातूनच व्हावी.
तरुण शेतकरी आहेत, काय सांगशील?
झाली पाहिजे योजना.
कुठून?
वीस बरोबर.
सा साकळाई योजना ही अ, आमच्या धरणावरून झाली तर हाय असाच आम्हाला उन्हाळ्यात पाण्याचा तुटवडा येतो. आमच्या हक्काचं पाणीच आम्हाला आहे असंच मिळत नाही. उन्हाळ्यात आमचे जे दोन रोटेशन असतात तेच कमी होतात आणि हे जर साकळाईतून जर पाणी दिलं आमच्या धरणातून तर पाणीच आम्हाला मिळणार नाही, आमचा ऊस जळण. त्याच्यामुळे ही साकळाई ही योजना ही आमच्या गोड धरणातून झालीच नाही पाहिजे असा आमचा प्रखर विरोध आहे. धन्यवाद.
शेतकऱ्यांचा तीव्र विरोध इथे बोरी ग्रामस्थांकडून अ, दिसतो आहे. तरी आपण आणखी तरुण शेतकऱ्यांकडून जाणून घेऊयात. काय सांगशील काय?
नाही, इथून साकळाई योजना नाही झाली पाहिजे, कारण जर योजना जर झाली तर बऱ्याचशा शेतकऱ्यांचं आमचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे इथून नाही झालं पाहिजे, विसापूर होणे गरजेचं आहे.
आणखी एक बोरी गावातील शेतकरी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अ, काय वाटतंय, सात साकळाई योजना व्हायला हवी की अ, विरोध अ, करताय?
ही साकळाई योजना घोड धरणातून झालीच नाही पाहिजे. ही साकळाई योजना कुकडी त्या कुकडी कॅनलला त्या त्या साईडने जोडून द्या. पुढे न्यायचं तुम्हाला ते.